आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शिक्षणावर आधारित असलेल्या आगामी मराठी चित्रपटाच्या शूटिंगसाठी मुंबई येथील निर्माते राजू मेश्राम आणि सिने अभिनेत्री व निर्माती अर्चना तेंडुलकर यांनी राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील विद्यामंदिर शाळेची पाहणी केली. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही चांगल्या शाळेच्या शोधात होतो. आमचे मित्र दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील यांनी या शाळेबाबत आम्हाला कल्पना दिली होती. त्यांच्या विनंतीवरून आम्ही मुंबईहून चंद्रे येथे आलो. ही शाळा खूप सुंदर आहे. या शाळेचा परिसर रमणीय असून ही शाळा पाहून आम्ही भारावून गेलो आहे. अशा शाळेत शूटिंग करावे. तसेच चंद्रे हे गाव मला फार आवडले आहे. या गावातच मी हा चित्रपट करणार आहे. चंद्रे व राधानगरी तालुक्यात सध्या पाऊस सुरू असल्याने पावसाळा संपल्यानंतर या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करताना अध्यापक उत्तम फराकटे म्हणाले की या शाळेचे पटांगण भव्य असून विविध औषधी वनस्पतींनी नटलेलं आहे. या शाळेची मुख्याध्यापकांसह पंधरा खोल्यांनी नटलेली भव्य इमारत आहे. या शाळेतील माजी विद्यार्थी व सध्या पुण्यात वास्तव्यास असलेले गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट कंपनीचे मालक युवा उद्योजक सागर बापूसो पाटील आणि उत्तम बापूसो पाटील यांनी स्वखर्चातून भव्य अशी पाच संगणकासह संगणक लॅब उभा केली आहे. प्रज्ञाशोध परीक्षेत या शाळेने धवल यश संपादन केले आहे. समूहगीत, समूह नृत्य, कथाकथन या स्पर्धेत राधानगरी तालुक्यात प्रथम व जिल्हाधिकारी दुसरा क्रमांक पटकावला आहे. तसेच क्रीडा स्पर्धेतही यश संपादन केले असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी निर्माते राजू मेश्राम यांचा सत्कार सरपंच प्रभाकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. निर्माती व अभिनेत्री अर्चना तेंडुलकर यांचा सत्कार ज्येष्ठ नेते भरत माळवी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यकारी निर्माते भूपेंद्र नंदन यांचा सत्कार शाळा व्यवस्थापन समितीचे अर्जुन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. कॅमेरामन राजेश खान यांचा सत्कार शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सचिन पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सहाय्यक दिग्दर्शक विशाल खुराडे यांचा सत्कार अध्यापक संजय संकपाळ यांच्या हस्ते तर दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील यांचा सत्कार अध्यापक रविकिरण पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश खाडे, सौ विमल चौगले, ज संजय संकपाळ, दत्तकुमार साबळे, शीला गुरव, तुकाराम संघवी, सर्जेराव ढेरे, रामकृष्ण पोवार, बाजीराव पाटील आदी उपस्थित होते. आभार अध्यापक तुकाराम सांगवी यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डायरेक्टर राजू मेश्राम. आज विद्या मंदिर अ, कन चंद्रे या गावी सुंदर शाळा मी बघायला आलो. माझा जो आगामी चित्रपट आहे, तर त्या चित्रपटाच्या शूटिंगकरता मी एक चांगल्या शाळेच्या शोधात आहे आणि ही अत्यंत सुंदर शाळा मेंटेन केलेली आहे आणि खरंच अत्यंत रमणीय आणि छान परिसर असल्यामुळे मला असं वाटतं की असल्या या अशा ठिकाणी शूटिंग करावं. तर मी आभार मानतो, या शाळेला शुभेच्छा देतो आणि मला हे चंद्रेगाव फार आवडलं आहे. निश्चितच या गावी मी हे माझा चित्रपट करेल. मित्रांनो, शिक्षणावर फिल्म इंडस्ट्रीचं खूप प्रेम असतं. म्हणजे शक्यतो या ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे लोक असतात, ज्यांना आपण मोठे ॲक्टर्स बघतो, ते खूप उच्च शिक्षित लोक असतात. ते म्हणजे अज्ञानी लोकांची ही फील्ड नाही आहे चित्रपट क्षेत्र. कुठलाही मोठ्यात मोठा कलाकार घ्या, तो प्रचंड शिक्षित असतो. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मी या चित्रपट क्षेत्रात आहे. अनेक फिल्म्स केलेले आहेत, हिंदीमध्ये काम केलेलं आहे, मराठीत मी चांगले चांगले सिनेमे केलेले आहेत मी. आणि एक सध्या शिक्षणावरच आधारित माझा एक सिनेमा आहे. त्यात हे जे आता धर्मवीर म्हणून गाजतायत प्रसाद ओक, तर ती त्यांची भूमिका असताना मी एक अधिक एक नावाचा सिनेमा करतो आणि तो शाळेंवरच आहे. म्हणजे शाळेचा विद्यार्थी आणि ते शिक्षक विद्यार्थी घडवायला म्हणजे किती अपरिमित कष्ट करतात याचं सुंदर चित्रण माझ्या त्या सिनेमात मी मांडलेलं आहे. आणि हा सिनेमा नक्कीच फार गाजणार आहे, कारण की तो मुळातच शिक्षणावर आधारित आहे. आणि हे जे तळागाळातले जे काही मुलं आहेत, गावाखेड्यात राहणारे मुलं आहेत, म्हणजे जिथे वाहतूक व्यवस्था सुद्धा पोहोचू शकत नाही, असेही काही बरेचसे खेडे आपल्या Maharashtra त आहेत. अशा काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ज्या मुलांच्या अभावी बंद पडतायत. शिक्षक कसोटीने प्रयत्न करतात अशा शाळा चालवायच्या, कारण की आमचं स्वतःचं माझं स्वतःचं हे मत आहे की या शाळा टिकल्या, या मराठी शाळा टिकल्या तर त्यातून खरा भारत घडणार. खऱ्या अर्थाने खरा जो भारत घडतो तो मातृभाषेतून घड घडत असतो. आणि आपली जी विचार प्रक्रिया असते ती स्ट्रॉंगली आपण आपल्या मातृभाषेत जास्त करू शकतो आणि मातृभाषेत करून ते आपण त्याचं अनेक भाषेत रूपांतर करू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला समजा इंग्रजीत भाषण द्यायचं आहे तर त्या आधी आपण मराठीत ठरवतो की मला काय बोलायचं आहे आणि मग ते आपण त्याचं ते इंग्रजीत एक तयार करतो गोषवारा आणि मग तो बोलतो. म्हणजे आपली मातृभाषा हे आपल्या प्रत्येक म्हणजे कार्याचं हे ती जननी असते एक प्रकारची. तर असाच काही आगळा वेगळा विषय घेऊन आणि त्या निमित्ताने मी आणि माझी टीम, म्हणजे डी ओ पी आहेत, माझे सहकारी आहेत, आमच्या अर्चना मॅडम आहेत, त्यांचेही फार चांगले चांगले ते सिनेमे करतात आणि त्या मूळच्या म्हणजे इथल्याच मातीतल्या मॅडम आहेत. आणि मला निश्चितच या कोल्हापूरसारख्या ज्या शहराला माननीय छत्रपती शाहूंचं शहर आहे. त्यांचं कार्य शिक्षणाच्या बाबतीत तर प्रचंड आहे. आम्ही त्यांचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी त्या काळात शिक्षणाचे दरवाजे कसे उघडे करून दिले होते लोकांना. खरंच तर अशा मान्य म्हणजे अत्यंत ऐतिहासिक पुरुषाच्या महानगरीत जर मला असा काही चान्स मिळाला चित्रपट करायचा तर ते माझ्याकरता सौभाग्य असेल. तर तेच ते शोधायला आम्ही.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.